धन्यवाद अध्यक्ष मोदय अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय या प्रस्तावामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न आहे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा अध्यक्ष महोदय कायदा सुव्यवस्थेबाबतीत बोलायचं झालं तर आपण रोज अत्याचार होतात पण सगळ्यात महत्त्वाचा सामाजिक प्रश्न आपल्या राज्यासाठी आपल्या राज्याच्या भविष्यासाठी मानलेला आहे तो आपल्या डगचा आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी म्हणजे मोठ्या शहरात फक्त महानगरामध्येच नाही तर छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रग्जनं खूप मोठं विळखा ड्रग्जचा विळखा तरुण पिढीला झालेला आहे तुळजापूरच्या ड्रग्जच्या बाबतीत अध्यक्ष महोदय मी मागच्या अधिवेशनात एक लक्षवेधी मांडली होती तुळजापूर हे आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र आहे त्या एवढ्या छोट्या शहरातसुद्धा काही ठराविक लोकांमुळं जर ते क्षेत्र बदनाम होत असेल ही आपल्यासाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे परंतु अध्यक्ष मोदय यात नेहमी आपले सन्मान्य मुख्यमंत्री म्हणतात की दक्ष बाबतीत आपला झिरो टॉलरन्स राहील परंतु तुळजापूरच्या बाबतीत टॉलरन्स काय हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडतोय अध्यक्ष मोदय तुळजापूरच्या बाबतीत मागच्या वेळेस मी लक्षवेधी मांडली लक्षवेधी सभागृहात यायच्या आधीच त्याचं उत्तर लीक झालं त्यानंतर हा प्रश्न मी ज्यावेळेस स सभागृहात मांडला त्यावेळेस स सन्मान्य मंत्री बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपण ही चौकशी करू दुसरं अधिवेशन संपत आलं आहे पण त्याच्या त्याच्यावर अद्यापपर्यंत चौकशी झालेली नाही अध्यक्ष मोदय कारण ती चौकशी माझी अपेक्षा आहे की मागच्या अधिवेशनात अर्थसंकल्पीय अधिवेशनात ज्या लक्षवेधीचं उत्तर लीक झालं होतं जी सभागृहाची मालमत्ता प्रॉपर्टी होती ती सभागृहात यायच्या आधीच कशी लीक झाली एक व्हॉट्सअप ग्रुपवर सगळीकडे फिरली गेली आणि अशा वेळेस म्हणजे किती सिरियसनेस आहे ह्याचं उत्तर उद्या उत्तराच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगावं की ह्याबाबत कार काय कारवाई केली अध्यक्ष मोदय मी <coughs> असेल आमचे सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील खासदार असतील आमचे प्रवीण स्वामी आमदार साहेब असतील आम्ही नऊ जून दोन हजार पंचवीसला सन्मान्य मुख्यमंत्र्यांना तुळजापूरच्या बाबतीत एक पत्र दिलं तुळजापूर असेल बारशी असेल किंवा परंड्याच्या बाबतीत त्यात आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते की ज्या ठिकाणी आरोपीच्या जबाबातून सांगितलं की आम्ही अतुल अग्रवाल नावाच्या एका पेडलरकडनं हे ड्रग्ज विकत घेतलं आहे अद्यापपर्यंत फेब्रुवारीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे अद्यापपर्यंत त्या अतुल अग्रवालला गुन्हा दाखल झालेला नाही किंवा त्या आरोपीला अजून अद्यापपर्यंत पकडले नाही मग हा टॉलरन्स म्हणजे हा झिरो टॉलरन्स कसा होऊ शकतो आणि दुसऱ्या बाजूला त्या बाबतीत ज्या चार्जशीटमध्ये गोष्टी आहेत त्या गोष्टी किंवा बाकीच्या ज्या गुन्ह्याच्या तपासात ज्या गोष्टी पुढे आल्यात जी प्रसारमाध्यमं ज्या बातम्या दाखवतात किंवा ज्या काय पत्रकार लिहितात त्यांच्यावरच राजकीय दबाव टाकायचा त्यांच्यावरच पोलिसांमार्फत दबाव टाकायचा आणि एक तुळजापूरची कोणतरी बदनामी करतंय असं सांगून तुळजापूरची बदनामी त्या काही चुकीच्या लोकांच्या वागण्यामुळे होते ह्यांना बाजूला केलं पाहिजे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि मग यातून खरंच तुमचं जे झिरो टॉलरन्स सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे कारण हा सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्न नाही हा सामाजिक प्रश्न आहे आणि ह्याला सामाजिकदृष्ट्याच बघितलं पाहिजे आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य म्हणून बघितलं पाहिजे या सकाळी कुणी जवळचा लांबचा हे न बघता या ठिकाणी कठोर अशी कारवाई जसे सन्मान्य मुख्यमंत्री झिरो टॉरन्स म्हणतात त्या पत्तीनं कारवाई तुळजापूरच्या बाबतीत झाली पाहिजे परंड्याच्या बाबतीत झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आज साताऱ्यामध्ये एका मशीच्या गोट्यात डगचा खूप मोठा साठा सापडला आहे लातूरमध्ये सापडला होता पूर्ण महाराष्ट्र आपला ड्रग्ज नाही बाबतीत आपण बघतोय की रोज कुठेतरी साठा सापडतोय पण हे थांबत काय नाही यासाठी सुद्धा एक विशेष आपण तिथं जनजागृती करून भागणार नाही ना ना, या ठिकाणी यासाठी कठोर अशी कारवाई गृह विभागाच्या मार्फत केली गेली पाहिजे आपण मकोका लावायचं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी चांगलं विधेयक आणलं होतं पण त्या ते क्वांटिटीचा विषय आहे ते पन्नास ग्रॅम क्वांटिटी पूर्णच होऊ देत नाहीत ते हे त्यातून जे पळवाटा काढायचा जे आरोपी वारंवार गुन्हे करतात पण पन्नास ग्रॅमची क्वांटिटी पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्यावर मोकोका लागत नाही माझी विनंती आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एकादा आरोपीने एका प्रकरणात एक ड्रग्जच्या प्रकरणात जर प्रक एकापेक्षा जास्त वेळेस त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असेल त्याच्यावर मोकोला लागला ला पाहिजे त्याची क्वांटिटी कितीही बघितलं पाहिजे कारण तेच लोक आहेत परत परत तेच तेच फक्त पन्नास ग्रॅमची क्वांटिटी पूर्ण होऊ द्यायची नाही त्यामुळे मकोका लागत नाही त्यामुळे ह्या गोष्टीकडे सुद्धा विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमी शेतकरी सुखी कृषी समृद्ध या वेगवेगळ्या घोषणा